देवेंद्रजी फडणवीस यांना शॅडो मुख्यमंत्री म्हणणारे हर्षवर्धन सपकाळ हे स्वतः झिरो प्रदेशाध्यक्ष आहेत. त्यांच्या नेतृत्वात एकही निवडणूक जिंकता आलेली नाही. त्यांना मोठा भोपळा मिळालेला आहे. त्यामुळं हर्षवर्धन सपकाळ हे झिरो प्रदेशाध्यक्ष आहेत. ज्या पद्धतीनं Rahul Gandhi चं नेतृत्व देशभरामध्ये अपयशी झालंय, त्याच पद्धतीनं हर्षवर्धन सपकाळ यांचं नेतृत्व महाराष्ट्रामध्ये अपयशी झालेलं आहे. त्यामुळं हर्षवर्धन सपकाळ हे स्वतः झिरो, बिग झिरो प्रदेशाध्यक्ष आहेत. त्यांनी भारतीय जनता पार्टीवर टीका करू नये. हर्षवर्धन सपकाळ यांच्या बोलावलेल्या बैठकीला Congress चे नेते स्वतः उपस्थित राहत नाहीत. Congress चे कार्यकर्ते हर्षवर्धन सपकाळ यांना किंमत देत नाहीत. त्यामुळं हर्षवर्धन सपकाळ यांनी स्वतः आपल्या पक्षामध्ये आपली काय किंमत आहे हे बघावं आणि मग भारतीय जनता पार्टीवर टीका करावी. स्वतः झिरो असलेल्यांनी इतरांवर टीका करू नये.
हा, दुसरीकडे एक हर्षवर्धन सपकाळ असं म्हणतायत की भाजपच्या एकंदरीत कार्यप्रणालीवरती त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे आणि भाजपकडून एकंदरीत पहिले दोन पक्ष फोडण्यात आले, आता शिंदेनाही संपवण्याचं काम केलं जात आहे.
हर्षवर्धनजी, आपल्या Congress पक्षाची काय अवस्था झालेली आहे? देशभरामध्ये Congress ला नाकारण्याचं काम आणि भारतीय जनता पार्टीला आशीर्वाद देण्याचं काम लोक करतायत. आपल्या पक्षामध्ये एक कार्यकर्ता, एक उमेदवार टिकत नाही. आपल्या पक्षाला एवढी मोठी गळती लागलेली आहे की आपल्याला नगरपालिकेला उमेदवार मिळत नाहीत, महापालिकेला उमेदवार मिळत नाहीत, अशा पद्धतीची अवस्था आहे. आणि तुम्ही धोकाधडीची भाषा हर्षवर्धन सपकाळ यांनी करू नये. उद्धवजी ठाकरे तुमच्यासोबत आले आणि आता उद्धवजी ठाकरेंना दूर करण्याचं काम, त्यांना बाजूला करण्याचं काम Congress नं Mumbai मध्ये केलं. Mumbai मध्ये Congress नं स्वबळाची भाषा यासाठी केली की ते उद्धव ठाकरेंना धोका देत आहेत. Congress ची परंपरा ही मित्र पक्षांना धोका देण्याची आहे. बिहारमध्ये तेजस्वी यादव यांना Rahul Gandhi यांनी धोका दिला. महाराष्ट्रामध्ये उद्धवजी ठाकरे यांना हर्षवर्धन पाटील हर्षवर्धन सपकाळ धोका देणार आहेत. त्यामुळे धोका देण्याची आणि मित्र पक्षांना संपवायची परंपरा Congress ची आहे. ते असं म्हणाले की भारतीय जनता पार्टीला दुधात खडा टाकल्यानंतर त्याचं कलाकंद करण्याचं माहित आहे. अहो हर्षवर्धनजी, तुमची जिलेबी फसलेली आहे. तुमची जिलेबी नासवण्याचं काम या देशातील जनतेनं बिहारच्या निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये केलेलं आहे. त्यामुळे तर तुमची जिलेबी कुठेही यशस्वी होत नाही. त्यामुळं अशा पद्धतीची भाषा वापरू नका.
आमच्या काळामध्ये पुण्याचं आमच्या काळामध्ये पुण्याला पुण्यनगरी म्हणून ओळखलं जायचं, मात्र फडणवीस सरकारमध्ये आता कोयता नगरी म्हणून पुण्याची ओळख केली अशी टीका ते तुमच्यावर करतायत.
Eknath Shinde मागे काय?
खरं तर पुण्याची बदनामी करण्याचं काम हर्षवर्धन सपकाळ यांनी करू नये. पुणे ही पुण्यनगरी होती, आहे आणि राहणार आहे.
Devendra Fadnavis हे सक्षम गृहमंत्री आहेत. अशा पद्धतीनं पुण्याला जो कोणी बदनामी करेल, पुण्यामध्ये ज्या काही गँग आहेत त्या संपवण्याचं काम देवाभाऊ आणि गृह खातं निश्चितपणे करतंय. याआधी देखील अशा पद्धतीनं कोयता गँगवर कारवाई करण्याचं काम देवेंद्रजींनी केलेलं आहे. परंतु हर्षवर्धन सपकाळ जाणीवपूर्वक पुण्याची बदनामी करतायत. का करतायत? तर पुण्यामध्ये Congress चा एकही आमदार आणि खासदार निवडून आला नाही, त्यामुळं पुणे नगरीची बदनामी करण्याचं काम हर्षवर्धन सपकाळ यांच्या मार्फत सुरू आहे. पुणेकर हे यशस्वी होऊ देणार नाहीत.
अक्कलकोटमधील Congress चे जे नगर परिषदेचे नगरसेवकाचे उमेदवार आहेत ते सहलीवर गेलेले आहेत. तिथले तालुका अध्यक्ष आरोप करतात की भाजपकडून, सत्ताधारी पक्षांकडून एकंदरीत उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी अशा प्रकारे दबाव आणून उमेदवारांना बाहेर पाठवलं जातं.
भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही कार्यकर्त्याला किंवा नेत्यांना कुणावरही दबाव आणण्याची गरज नाही, कारण जनतेचे आशीर्वाद भारतीय जनता पार्टीच्या सोबत आहेत. त्यामुळं कुणाला आमिष दाखवणं, कुणाला कुठे घेऊन जाणं हे भारतीय जनता पार्टीची परंपरा नाही. जनतेचे आशीर्वाद आमच्या सोबत आहेत. Congress नं किंवा इतर पक्षांनी असे आरोप करण्याच्या ऐवजी आपल्या पक्षामध्ये काय सुरू आहे याचा विचार करावा. स्वतः सरकार असताना मराठी भवनाची जागा काढून उर्दू भवन बांधण्यासाठी पुढाकार केला, ज्यांनी स्वतः वंदनीय बाळासाहेब हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना जनाब बाळासाहेब ठाकरे असं म्हणणं संबोधित केलं, ज्यांनी स्वतः पसायदान स्पर्धाच्या ऐवजी आजानची स्पर्धा सुरू केली होती, अशांना भारतीय जनता पार्टीवर आरोप करण्याचा अधिकार नाही. आम्ही कुठल्याही भाषेचा द्वेष करत नाही, परंतु फक्त मतांसाठी एकाच धर्माचं लांगुल चालन करायचं आणि हिंदूंना बदनाम करायचं, हिंदूंचा द्वेष करायचा. जो कोणी या देशामध्ये हिंदूंचा द्वेष करत असेल आणि मतांसाठी अल्पसंख्याक लोकांचं लांगुल चालन करत असेल त्याला आमचा विरोध आहे. ज्यांनी स्वतः मराठी भवन नाकारून उर्दू भवन बांधलं होतं, ज्यांनी स्वतः उर्दूमध्ये कॅलेंडर काढले होते, ज्यांनी स्वतः कॅलेंडरमध्ये जनाब बाळासाहेब ठाकरे असा उल्लेख केला होता, ज्यांनी स्वतः अशा पद्धतीचं एका विशिष्ट धर्माचं लांगुलचारण केलं होतं, आजान स्पर्धा आणि नमाज पठण स्पर्धा तुम्ही भरवल्या होत्या, तुम्हाला या मुद्द्यावर बोलण्याचा अधिकार नाही.
मिंधे मंडळ नाराज झालं आहे असं सामनातून शिंदेमध्ये टीका करण्यात आलेली आहे. भाजपमुळे एकंदरीत मिंध्यांची कुचंबना सुरू आहे असंही म्हटलं जातं.
खरं तर एकनाथजी शिंदे हे लोकांनी निवडून दिलेले उपमुख्यमंत्री आहेत. Shivsena शिल्लक सेना जी आहे, शिल्लक शिवसेनेपेक्षा एकनाथजी शिंदे यांना जास्त जागा मिळालेल्या आहेत आणि लोकांनी खरी Shivsena कोण आहे यावर शिक्कामोर्तब केलंय. सामनाने आपल्या शिल्लक शिवसेनेचा विचार करावा. आपली शिल्लक सेनेची अवस्था काय आहे? महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये नव्वद जागा शिल्लक सेनेने लढल्या, त्यापैकी फक्त वीस जागा शिल्लक सेनेला निवडून आणता आल्या. त्यामुळं शिल्लक सेनेने एकनाथजी शिंदे यांच्यावर टीका करण्याऐवजी आपल्या पक्षाची अवस्था काय आहे, Mumbai महापालिकेमध्ये Congress नं तुम्हाला नाकारलंय, लाथा मारल्यात. Congress नं स्पष्टपणे उद्धवजी ठाकरे तुमच्या पक्षाला लाथाळण्याचं काम Mumbai मध्ये केलं आणि सांगून टाकलं की आम्ही स्वबळावर लढणार. त्यामुळं सामनाकारांनी आपल्या पक्षाचा आधी विचार करावा. Mumbai महापालिकेमध्ये तुमची काय अवस्था होते हे बघा.
ठाकरे गटाच्या याच ठाकरे गटाच्या प्रवक्त्या Sushma Andhare बोलतायत की Eknath Shinde हे अमित शहा यांचे समर्थक असल्यामुळे Devendra Fadnavis त्यांचे पंख कापण्याचे काम चालू आहे आणि जे Devendra Fadnavis समर्थक आहेत त्यांचे पंख अमित शहा कापण्याचे काम करतात.
सुषमाताई अंधारे यांना एवढंच मला सांगायचं की अमितभाई शाह असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील, भारतीय जनता पार्टी वाढवण्यासाठी काम करतायत, पक्षाला मोठं करण्यासाठी काम करतायत. देवाभाऊ आणि अमितभाई यांच्यामध्ये कुठेही वाद नाही. सुषमाताई आपल्या पक्षामध्ये काय आहे ते बघा. तुम्ही वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा उल्लेख थेरडा म्हणून केला होता, Aaditya Thackeray चा उल्लेख पोरगा म्हणून, कार्टा म्हणून केला होता. बारा पक्ष फिरून आलेल्या Sushma Andhare यांनी भारतीय जनता पार्टीवर बोलू नये. आपल्या पक्षामध्ये काय अवस्था आहे? Sushma Andhare, तुम्हाला पक्षामध्ये संधी मिळत नाही म्हणून तुम्ही किती इतर पक्षाचे उंबरवटे झिजवत आहात हे जर का आम्ही सांगायला सुरुवात केली तर अंधारे ताई तुमचं तोंड अंधारामध्ये देखील दिसणार नाही, हे लक्षात ठेवा.
म्हणजे Sushma Andhare पक्षात स्थान मिळत नाही म्हणून इतर पक्षात जाण्याचा प्रयत्न करतात असा आरोप आहे तुमचा?
तुम्ही शोध घ्या, सुषमाताई अनेक पक्षाचे उंबरवठे झिजवतायत की Uddhav Thackeray गटामध्ये मला किंमत नाही म्हणून सुषमाताई अनेक पक्षाचे उंबरवठे झिजवत आहेत, परंतु त्यांना कुणीही स्थान देत नाही. अशा सुषमा अंधारेंनी, ज्यांनी आधीच बारा पक्ष फिरून आलेत, आधी त्या काहीतरी डाव्यांसोबत होत्या, मग sharad pawar साहेबांसोबत गेल्या, मग उद्धवजी ठाकरेंसोबत आल्या, आता तिथे डाळ शिजत नाही म्हणून इतर पक्षाचे उंबरवठे झिजवण्याची माझ्याकडे माहिती आहे. त्यामुळे Sushma Andhare यांनी अमितभाई शाह आणि देवेंद्रजी फडणवीस यांच्यावर टीका करू नये.